कल्लाप्पाण्णा आवाडे इचलकरंजी जनता बँकेनं आर्थिक टंचाईच्या काळातही मागील आर्थिक वर्षात चार हजार दोनशे पन्नास कोटीचा व्यवसाय केलाय. यातून सर्व आर्थिक तरतुदी पूर्वीचा चोपन्न कोटी रुपयांचा नफा झाल्याची माहिती बँकेचे अध्यक्ष स्वप्नील आवाडे यांनी पत्रकार परिषदेत दिली. बँक दोन वर्षात पाच हजार कोटी रुपयांच्या व्यवसायाचा टप्पा पार करेल असा विश्वासही त्यांनी व्यक्त केलाय. इचलकरंजीच्या कल्लाप्पाण्णा आवाडे जनता बँकेनं वर्षभरात केलेल्या आर्थिक वाटचालीचा आढावा घेण्यासाठी अध्यक्ष स्वप्नील आवाडे यांनी पत्रकार परिषद घेतली. केवळ नफा मिळवणं हा बँकेचा उद्देश नाही, तर विश्वासार्हता जपण्याला प्राधान्य दिलं जात आहे. बँकेच्या प्रगतीत सर्वसामान्यांचा वाटा मोठा असल्याचं नमूद करून स्वप्नील आवाडे यांनी बँक बदलत्या काळानुरूप सभासदांना सर्व अत्याधुनिक सुविधा देत असल्याचं सांगितलं. विविध समाज, जाती आणि उद्योगांसाठी शासनाच्या विविध कर्ज योजनांचा लाभ बँकेमार्फत दिला जात असून सर्वच स्तरातील ग्राहकांकडून त्याला चांगला प्रतिसाद मिळतोय. येत्या दोन वर्षात बँक पाच हजार कोटी रुपयांचा व्यवसाय करेल असा विश्वास आवाडे यांनी व्यक्त केला. यावेळी बँकेचे उपाध्यक्ष सी ए संजय कुमार अनिगोळ, व्यवस्थापकीय संचालक मंडळाचे अध्यक्ष सी ए चंद्रकांत चौगुले, संचालक महेश सातपुते, बंडोपंत लाड, शैलेश कोरे, अविनाश कांबळे, मुख्य कार्यकारी अधिकारी संजय शिरगावे, व्यवस्थापक किरण पाटील उपस्थित होते.